नमस्कार, मी पंजाब डख आणि आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय करा, आता लहान मुलाची वयोवृद्धाची काळजी घ्या, कारण की राज्यात आज सातारा, सांगली, तसेच नंतर कोल्हापूर, राधानगरी या भागामध्ये 2-3 जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये पाऊस पडणार आहे, तेलंगणाला पडणार आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे, जे कर्नाटकच्या सीमालगतचे जे भाग आहेत, म्हणजे उमरगा झालं, नांदेड झालं, त्याच्यानंतर धर्माबाद झालं, त्याच्यानंतर धाराशिव, जत, मंगसुळी या भागामध्ये पावसाचं सत्र ह्या 5-6 दिवस चालूच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांचा कांदा असेल, ज्यांच्या वीटभट्ट्या असतील, ज्यांचा गहू असेल, तुम्ही काय करा, 30 तारखेपर्यंत त्या तयारी ठेवा, कारण की राज्यामध्ये 1 मे पासून राज्यात वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर मधल्या याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रात देखील 1 मे 1, 2, 3च्या दरम्यान एक पावसाची शक्यता आहे, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी 1, 2, 3च्या दरम्यान पावसाची शक्यता असल्यामुळे त्यांनी हे देखील आताच पूर्वकल्पना म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. पण नागपूरकडल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, योगायोगानं मी तुमच्या भागाकडे आहे म्हणून तुम्हाला सांगतो, 30 एप्रिलपासून 1, 2, 3च्या दरम्यान तुमच्या भागाकडे वादळी वाऱ्यासह चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया गारपीट होणार आहे, म्हणून तुम्ही तुमचा पिकाची काळजी घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्या मेसेज दिला जाईल. धन्यवाद.